माणूस फ्रस्ट्रेट झाला की त्याला चांगलं आणि वाईट यातला फरक पटकन कळत नाही, जाणवत नाही आणि त्याला असंच वाटायला लागतं की आपणच बरोबर आहोत किंवा आपल्यावरच अन्याय होतोय, देव फक्त आणि फक्त आपल्यालाच दुःख देतोय. आणि मग अशा काळात काही अशी मंडळी असतात की आपला गैरफायदा घेतात. अशा काहीशा मंडळींनी माझा गैरफायदा घेतला आणि त्या काळात, फ्रस्ट्रेशनच्या काळात अंमली पदार्थ म्हणता येणार नाही, परंतु थोडंसं का होईना मला दारूचं व्यसन लागलं होतं. तुम्ही प्रेक्षक आहात आणि माझ्याबद्दलची दुसरी बाजू पण तुम्हाला समजायला हवी आहे. त्या काळात थोडंसं व्यसन लागलं होतं, परंतु ते अगदीच थोडं होतं. पण तेव्हा काही लोकांनी असा गैरफायदा घेतला की त्या गोष्टीचा आमिष दाखवून मला बोलवायचे आणि काम करून घ्यायचे किंवा काहीतरी हे करायचे आणि नंतर मात्र मी मागे फिरलो की माझ्याबद्दल चित्रविचित्र गॉसिप्स करायचे. आणि मग एखाद्याकडे काम मागायला गेल्यानंतर किंवा काय झाल्यानंतर, जसं इतर क्षेत्रात राजकारण असतं तसं आमच्या या क्षेत्रात देखील राजकारण आहे. मग एखाद्या दिग्दर्शकाच्या ऑफिसमध्ये दुसऱ्या एखाद्या कलाकाराने पाहिल्यानंतर किंवा दुसऱ्या एखाद्या कुठल्या तरी डिपार्टमेंटच्या लोकांनी बघितल्यानंतर, अहो त्याला कशाला घेताय, नका घेऊ, तो येणार नाही हो वेळेत, किंवा तो कुठेतरी दारू पिऊन पडलेला असेल, मग तुम्ही काय करणार, असे आणि अशा पद्धतीचे असंख्य गॉसिप्स पाठीशी व्हायला लागले. काही माझ्या कानापर्यंत पोचत होते, काही सांगोवांगी यायचे आणि माझा थोडासा स्वभाव भिडस्त असल्यामुळे आणि भांडता येत नसल्यामुळे मी कधीच कोणाला विचारायला गेलो नाही की बाबा रे तू माझ्याबद्दल पाठीमागे अमुक अमुक गोष्ट बोललास का किंवा काय. त्यामुळे ते वाढत राहिलं. अनेक वावड्या ह्या भावड्याबद्दल आल्या की तो हल्ली दारू पिऊनच पडलेला असतो, त्याला काम करायचंच नाही आहे. काही जणांनी तर असंही वर्तवलं की आता बायको गेल्यानंतर तो कुठल्या तरी एखाद्या मुलीच्या नादाला लागला आहे आणि ती त्याला पोचते. खरं तर असं काहीच नव्हतं, नाही आहे रादर. परंतु हजार तोंड असतात बोलणाऱ्यांची, प्रत्येकाचं तोंड काही आपण धरू शकत नाही.
पण मध्यंतरी एक न्यूज व्हायरल झाली आणि आत्ता या निमित्ताने तुमच्याशी हितगुज करायला मिळतंय, तेव्हा मी सांगेन की तसं काही नव्हतं, तेवढा काही मी आहारी गेलो नव्हतो. वाममार्गाला जरी म्हणजे ती वाट मी धरली होती, परंतु पूर्ण त्या मंजिलपर्यंत मी गेलो नाही. अर्ध्यावरतीच मी परतीचा प्रवास सुरू केला आणि पुन्हा आलो.